मित्रांनो, मी कोकणी जितू या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. आज आलेलो आहे निखिलच्या गावी. निखिलच्या गावी येण्याचं कारण म्हणजे आज आपला गाव गोंधळ या नाटकाचा तिसरा प्रयोग लागलेला आहे त्याच्या गावी, त्यासाठी आलेलो आहे. चला तर आपण त्याचं गाव पूर्ण फिरूया, काय काय आहे काय काय नाही ते पण आपल्याला समजेल. चला तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. माणसान चढत नाही तरी पण बघा किती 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 प्रयत्न.
बाई चढ चढायचं आहे. खय समुद्र आहे?
निखिलचं घर आहे इकडे,
हाय तिकडे समुद्र.
हे बघा निखिल, अमोलदा, शामभाऊ, सिद्धीकडे सायकल चालवते. ह्या भावाचं नुसतं काय नाही, नुसतं फोटोशूट चाललंय बघा. आलंय कुठं आपण, आलंय कुठं आणि आपण काय चाललंय बघायला. हे बघा
नमस्कार मित्रांनो.
मित्रांनो बघा गावचे दोन
हा हे एक चंगू एक मंगू. हे बघा, एक चंगू एक मंगू बघू शकता तुम्ही.
नाही मंगू नाही, मंगी नाही ना
नाही नाही, मंगू रागावला.
बा,
एवढे मोठे सेलिब्रिटी आहेत, त्यांना राग आला.
बघूया.
बोतल दाखवून गेले.
दिनेश आहे, प्रतीक आहे, ओमकार आणि राहुल आहे.
अरे गप होता चालू केलाय काहीतरी.
काय झालं?
हे बघा, हे बघा,
मित्रांनो दोघांच्या अकाउंटला जास्तीत जास्त प्रेम द्या.
असंच प्रेम राहू दे.
फॉलो करो, लाईक करो, शेअर करो आणि कमेंट करो. धन्यवाद.
अरे काही इंस्टाला नाही टाकत आहे मी.
हा आणि मित्रांनो खरोखर
युट्यूब लागतोच आहे ना.
मग
काय लोक बोलतात की व्हिडिओ बनवायला येत नाहीत किंवा काय नाही, तर मला एक सांगायचं आहे, व्हिडिओ बनवायला येत नाहीत किंवा नाहीत, पण जो माणूस बाहेर जाऊन व्हिडिओ बनवतोय तुमच्यासाठी, तर प्रेमाने बघा आणि त्याच्यावरती चांगल्या कमेंट द्या. अशा वेगळ्या कमेंट देता तुम्ही व्हिडिओ बनवायला येत नाही किंवा येत नाही. बघा कुठलाही मुलगा कोणी शिकल्याशिवाय कुठला व्हिडिओ बनवू शकत नाही आणि तो शिकतोय किंवा स्वतः शिकून जरा थोडंफार तरी तो बनवतोय ना, ते तुमच्या हसण्यासाठी बनवतोय किंवा तुम्हाला ते काय वाटत असेल त्याची चांगली कमेंट करा की समोरचा मुलगा अजून 2-3 ब्लॉग तुमच्यासाठी टाकू शकतो.
धन्यवाद.
टाळ्या.
असंच कंटिन्यू द्या.
हा, असं
काय द्या.
असंच खूप सारं प्रेम द्या आणि असेच आणखी आमचे प्रयोग
हा असं बोला ना.
असं आम्ही उलट चालतो आहे.
लागू दे. तुमच्या आशीर्वादाने असंच नाटकाला आम्हाला भरभराटी मिळू दे.
पण जाताव खय आहे ते तर सांगा.
आम्ही जातोय थेट डोंगरात, कुठे आहे डोंगरात, तिकडून समुद्र दिसतो, ते बघायला चाललो आम्ही.
आणि मित्रांनो रातांबीला फुलं आलेली आहेत, बघू शकता तुम्ही.
बघू शकता हो.
कुठली रातांबी?
ही रातांबी आहे. हा ही रातांबी आहे.
आमच्याकडे आंब्याला रातांबी म्हणतात.
कोण रातांबी?
बघा, प्रत्येकाच्या गावी वेगवेगळ्या काहीतरी बोलतात.
हे काय रातांबी म्हणजे काय?
अरे हे कोकम कोकम
अरे कोकम रे,
कोकम ना, तेच म्हटलं.
कोकण.
अरे कोकम आहे बघ
त्याला रातांबे बोलतात आमच्याकडे.
बघा,
कोकम.
हे आम्ही आमच्याकडे कोकम बोलतोय ना, गुहागर वेळणेश्वर मध्ये आम्ही का कोकण बोलतो,
हा हा, आणि गुहागरकरांची भाषेत कोकम म्हणतात.
आमच्या देवरुखमध्ये तिला रातांबे बोलतात.
तुम्ही तो
आम्ही कोकण म्हणतो, कोकम.
प्रत्येकाच्या गावी वेगवेगळं काहीतरी बोलतात.
तुमच्याकडे काय बोलतात सांगा आम्हाला
आणि इकडे असं वाटतंय खरोखर
मालवण साईडला वेगळं.
नक्कीच सांगा, नक्कीच मला कमेंट करून सांगा मला पर्सनली.
मस्त वातावरण, खूप दिवसांनी असं वाटतंय, मस्त आलोय, खूप छान वाटतंय.
खूप छान असं वातावरण आहे इथं मित्रांनो, बघू शकता.
थोडा वेळ वरती चालून आलोय निखिलच्या घराच्या वरती, थोडंसं
प्रत्येक ठिकाणी असं असं गावाला तारीख, रक्कम, किती खर्च झालाय काय. आता पुढे जातो आम्ही कांसेवाडी साईडला.
वरती कानसेवाडीत चाललोय वरती.
हा, तारीख कसलं काम झालंय 2024 ला आताच झालंय काम.
कांचेवाडी चाललंय,
हा झाले.
चला आता पुढे जाऊया.
कांचेवाडी चाललोय आम्ही.
अरे आत्ताच नाही, लास्ट इयरला फायनली
मस्त एकदम.
थोडंसं वरती आलं, करवंदाचे झाड आहे, करवंदाच्या
लागलाय.
कधी गावी गेलो आणि करवंदाचे
झाडाला
काय हे फुलं बघायला बघा किती गर्दी.
फुलं किंवा करवंद खाल्लं तर झालं नाही,
फुलं लागले. तेव्हा
हे बघा खायला पण चालू केली नाही पोरांनी.
मस्त एकदम.
करवंद खावा मित्रांनो, ही
गावाला आलो ना की मस्त
अरे फुलं दाखवू
फुलं खाली
असं
द्या तरी आम्हाला.
ही फुलं बघा इथे खाऊन झाली अर्धी.
ही बघा, ही बघा, ही फुलं आहेत करवंदाची.
खा खा,
आणि आम्ही त्यासाठी झालो होतो वरती.
हे बघ, इथं लागले करवंद.
करवंद कुठे काय लागलेत बघा, बघा
नको पुढे नको बाबा, करवंदाचे लिंबू व्हायचे.
बघा खाली.
लागले मग बघायला तर जाणार मी.
हा ते बघ,
आणि मित्रांनो बारीक करवंद लागले या साईडला.
आता उगवतोय.
थोडं वगैरे काटा आहेत.
आहेत आहेत.
दाखवतो तुम्हाला करवंद दाखवतो बा.
तर वरती चढून आलो कांसेवाडीकडे. तर इथं काजूच्या बागा आहेत,
ठीक आहे, काहीतरी मला पण सांगितलं.
काजूची झाडं लावलेत गावी लोकांनी.
हे बघा मित्रांनो, येडे चालू चालू आहे बघा. हे बघा, हे माकड लटकले बघा कसं.
बघा, हे बघ वरती आलेत गावात, गावात आलेत.
कांचेवाडीत ना रे,
हा हो, कांसेवाडीत निखिलच्या गावी थोडंसं वरती चढून आलेत.
कांचेवाडी
हे बघा कसं चाललंय फळांचं.
निखिलची वाडी इकडून आता खालून आलो ना तिकडून निखिलची वाडी. आणि हे माकडे अशी लटकतात आहे.
कागदाची फुलं बोलतात त्याला, कागदाची फुलं.
ही खालची काढली फुलं,
कागदाची
हो हो,
ही वरची कुठल्या वेगळी आहेत.
कलर
तीन तीन ब्लॉगर, एक मी कोकणी की तू दुसरा काय?
मी कोकणी दिनेश.
मी कोकणी दिनेश
हा खाली नावं चेंज आहेत मधली शेवटची, सॉरी.
टाकीन फलटावणी यो
हा हा यो काय यो.
ए टाकीन खदलावून.
आणि मित्रांनो बघा फुलं कशी मस्त वाटतात ना इकडे,
हा असं काहीतरी हटके रे.
थोडंसं पुढं आलंय,
क्लिअर आहे.
हे हे बघ, हे आमच्याकडे कनेरी म्हणतो तुला, कनेरी.
कशाला
हे कनेरी
थोडंसं पुढे आलंय.
अरे
मग काय होतं
झाडाचे थोडे असतात,
कनेरीची झाडा
मग
कधीला काटा असतात.
कण्याला काटा असतात.
आणि मित्रांनो बघा
ती दुसरी असते, ही तिसरी,
गावी अजूनही
हा,
दुसरी
लोक फुलं लावतात.
ही कण्हेरी थोडी आहे.
ही फुलं बघा, इकडे फोटोशूट भारी आहे, एक नंबर.
ही कनेरी असते, ही अलग आहे. तुला नाही माहिती, ती पण कनेरी असते, बरोबर आहे ती पण.
फुलं बघू शकता काय आहेत. अरे पण पुढे घ्यायला
इकडचे पूर्ण हे
हा
ए चल इथं फोटो पडे.
हे फुलं घे, हे फुलं घे.
भारी व्ह्यू भारी आहे. फायनल मित्रांनो, सकाळी फिरून आलो, जेवलो वगैरे आणि झोपून आता उठलोय, परत मंदिरात चाललोय. जे आपलं स्टेज हे करायचं, सेटअप वगैरे करायचं आहे, त्यासाठी मागे निखिल वगैरे आहेत, सगळे आहेत. चला तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर पोरं निघाले, चला तर.
हा टॉवेल घे खांद्यावर.
ए चला रे,
हो टॉवेल घे.
ए कल्प्या चल, चल झोपू दे.
आंघोळीला निघाल, आंघोळीला.
झोप आले मला. झोप आले, अजूनही झोपायचं, किती झोपायचं माणसाने. हे बघा अजून, हे बघा कशी टाइमपास करतायत, नुसते नुसतं टाइमपास चाललाय यांचा, नुसता टाइमपास. यांना बोललो चला म्हणून, हे तर अजून
आम्हाला नेत नाही, जावा. आम्हाला काय बोललात नाही.
मित्रांनो, माझी बहीण येते, त्यामुळे मला मूड नाही आहे. माझी बारकी बहीण इथे बघा मोबाईल घेऊन उभी आहे. विषय काय आहे, ती नाराज झाली.
तुम्हाला बोलवलंय, आम्ही तुम्हाला बोलवलं, पण
आता शांत नको द्या.
तुम्ही तिकडे चाललाय, तिकडनं जेव्हा टर्न माराल ना तेव्हा फोन करा.
तुमच्यामध्ये
हा
परत चाललोय आता गाडीमधनं सगळं मंदिरामध्ये सेटअप लावण्यासाठी.
आता दोघं जाम
सगळ्यात सर वगैरे आहेत, कांसे सर वगैरे आहेत,
सर्वांनी गाडीत बसून घ्या.
निखिल वगैरे.
ते मी पुढे बसतो आता.
चला चल.
चला चला.
प्रथमेश पांढरे, माहीमपूर संघाचे सदस्य आहे प्रथमेश पांढरे.
तू घे ना पटकन सर.
चौथ्या राऊंडला, चौथ्या राऊंड संगीत खुर्ची चालू. आशा मंडळ आयोजित महिलांसाठी खास संगीत खुर्चीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
बरोबर आहे.
चौथ्या राऊंडसाठी महिलांनी सज्ज राहायचंय. चौथ्या राऊंड.
मित्रांनो, सगळा सेटअप वगैरे झालेला आहे, बघत असाल तुम्ही इकडे. आता आम्ही सगळेजण झोल्यामध्ये दर्शन घ्यायला चाललोय. आता संध्याकाळ झालेले आहे, सगळ्यांचा प्लॅन चाललेला आहे बीचवर जाण्याचा.
भाऊ आपला बसलेला आहे.
बघा कोण कोण आहेत.
सँडी सर बसलेला आहे बघा.
बाय
आणि सँडी सर बघा, खातात बघा, सँडी सर बघा.
बाय.
बारक्याला घे, बारक्याला घे. अरे चष्मा लाव.
ए सेपली काढा सेपली.
मित्रांनो, आम्ही पोहोचलेलो आहे मुरुड ब्रिजवर. हे बघा, सगळ्यांची इच्छा होती फिरायला जाऊया कुठेतरी. निखिलच्या गावी आलोय तर सगळ्यांची इच्छा होती मुरुडला जाऊया, मुरुड बीचवर. सगळे फिरायला आले एक एक एक.
चलो क्या फोटो निकालेगा रे बाबा. क्यों भाई, अभी क्यों मेरा फोन चाहिए यार?
निघ रे. हाय. सगळे इकडे सगळे असे पळत गेलेत. मित्रांनो, पोहोचलोय मुरुड ब्रिज.
मुरुड ब्रिज.
अरे कुठं आलात?
नेटवर्क आहे, नेटवर्क आहे. सगळे मुरुड ब्रिजवर फिरायला आलेले बघा.
कुठं आलीस? अरे कुठं आले? कुठं गेले? कुठं?
हाय संपत्ती.
आमच्या मुरुड बीचवर तुमचं स्वागत आहे.
यही तो मजा है लाइफ बनाने का. ब्रेक नाही लागत. पूर्व्या पूर्व्या. फायनली मित्रांनो, आम्ही सगळे फिरायला आलेलो मुरुड ब्रिजला. संध्याकाळ झाले, पण सगळेजण आपापले एन्जॉय करत आहेत बघा. खूप मजा येते. राईड पण केली आम्ही. खूप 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 म्हणजे खूप एन्जॉय आहे. कधी आला दापोलीला तर नक्की मुरुड ब्रिजला भेट द्या. मस्त एन्जॉय करण्यासाठी राईड वगैरे आहे सगळ्या. सगळ्यांचं फिरून झालेलं आहे. आज आता आम्ही रात्री आलो, त्यामुळे काही जास्त फिरलो नाही सगळेजण. तरी पण सगळ्यांना जायचं होतं बीचवर, त्यामुळे आलो आम्ही. थोडंसं फोटोशूट वगैरे केलं आणि आता परत आता रात्री आपला शो आहे रात्री 10 वाजता. त्यासाठी सगळ्यांची परत लगभग तयारी असणारच आहे.
पंख्या नाही टाकायचं की येणार आहे गाडी कन्फर्म आहे काय?
चला तर बघू पुढे काय काय आहे. बघा, निखिलचं नाटक त्याच्या गावी आहे, ते बघण्यासाठी सगळे मंडळी एवढी जमा झालेली आहे. हे मंदिर आहे, मंदिराच्या समोर हे स्टेज आहे इकडे. आणि आता थोड्याच वेळात नाटक सुरू होईल.
मारायची असती, मी आताच मारली असती.
ये
काय?
याला गावकर कुणी बनवला?
हं?
तुला चालीरीती माहित नाही, तुला गावकर कुणी बनवला?
तुला बेवडा कोणी बनवलाय?
मी माझा बनलो.
हा मग गब्बर. हा गावकऱ्याला केवढा मान असतो तुला नाही माहित. हा.
काय रे, लग्नानंतर हा बेवडा भाऊ आपल्यासोबत राहणार आहे काय?
होय मग.
नाही, पण मला जॉईंट फॅमिली नकोय.
बरं ठीक आहे.
आणि ड्रम आणि टाकी?
म्हणजे?
अरे ड्रम आणि टाकी.
अरे पण त्यांना असं कसं सोडणार? पण ड्रम आणि टाकीचा पाणी भरायला उपयोग होतो, म्हणजे तुला कामात मदत होईलच.
आणि ड्रम आणि टाकी जागेवर बसले की त्यांची उनी धुनी करायला मला नाही जमणार. त्यापेक्षा मला लग्नच नाही करायचंय.
आहा, माझ्या मनात लाडू फुटताय, तुझ्या घरात दावालाय काय? मी काय बोलतो, तुला सगळं जाऊ दे, तुझी लय मजा आहे. मला उद्या हल्दीला 2 क्वार्टर पाहिजे. मला 2 क्वार्टर म्हणजे मला जर माझा दिवस जात नाही, मला 2 क्वार्टर पाहिजे.
अरे वसाडिया, तुम्ही का बसाव काय? ये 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 राव. ए मेल्यास, एक क्वार्टर मध्ये झोपतोय, अरे दुसऱ्या क्वार्टर मध्ये झोपून पण टिकणार नाही. अहो याची बायको मला सांगायची आमचे हे जास्त सगळं हलवून टाकला व. अरे पांडव आवडा दिसताय. अय्यो मस्त आहे ना. अयो ओय रमण.